चला तर मंडळी, उन्हाळा म्हटलं की सर्वांना काहीतरी थंड पाहिजेच असते आणि आता सध्या बाजारात सगळीकडे भरपूर असे आंबेच आंबे आलेले आहेत. तर आज आपण अगदी बाजारात मिळते तशी मँगो फ्रुटी घरी बनवणार आहोत, ते पण अगदी कमी साहित्यात आणि एकदम झटपट होते आणि अगदी बाहेरच्यासारखीच होते. त्यासाठी ते मी एक पिकलेला आंबा घेतलेला आहे आणि एक कच्चा आंबा घेतलेला आहे. पिकलेल्या आंब्याचे आपल्याला एक वाटी गर काढून घ्यायचा आहे आणि कच्च्या आंब्याचा एक दोन चमचे गर काढून घेतलेला आहे किंवा तुकडे करून घेतले तरी चालतील. आता कढई गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे दोन्ही आंब्याचे गर टाकून घ्यायचे. यामध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचे, चवीनुसार साखर टाकून एकदम मऊ होईपर्यंत आपण हे शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचे आणि याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आंब्याचे तुकडे किंवा आंब्याचे छोटे छोटे कण राहायला नको, जर ते राहिले असतील तर तुम्ही ते गाळणीने गाळून घेऊ शकता. आता मी एकदम बारीक असे वाटून घेतलेले आहे, त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर परत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जितपत मँगो फ्रुटी दाट किंवा पातळ असते त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ते मँगो फ्रुटी बनवून घेतलेली आहे आणि ही मँगो फ्रुटी तयार झाल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर आपण ही मँगो फ्रुटी पिण्यासाठी काढून घेऊया. अगदी खूप अशी चवदार होते आणि अगदी सोपी आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा मँगो फ्रुटी नक्की करून बघा, सर्वांना खूप आवडेल, बाहेरून सतत आणण्याची गरजही पडणार नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.